आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. माजी मंत्री स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या प्रथम जयंतीनिमित्त विविध मान्यवरांनी केले अभिवादन. खानदेश नेते तथा माजी मंत्री स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या प्रथम जयंतीनिमित्ताने देवपूर धुळे येथील S S V P S कॉलेजच्या मैदानात असलेल्या समाधीस्थळावर आज सकाळी साडेआठ वाजता अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या समाधीस्थळावर माजी आमदार कुणाल पाटील आणि सौ अश्विनीताई कुणाल पाटील यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी श्रीमती लताताई रोहिदास पाटील, ज्येष्ठ सुपुत्र उद्योगपती विनय पाटील, युवा नेते रायबा कुणाल पाटील यांनीही महापूजा केली. माजी मंत्री स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून S S V P S science व आर्ट कॉलेजतर्फे समाधीस्थळाजवळ भव्य रक्तदान शिबिर व वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. रक्तदान शिबिराचे उद्घाटन व वृक्षारोपण उद्योजक विजय पाटील व माजी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी देवपूर चर्चचे ख्रिश्चन धर्मगुरू सागर कालू यांच्यासह असंख्य तरुणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. तसेच धुळे शहरातील विविध पक्षातील नेत्यांनी व पदाधिकाऱ्यांनी समाधीस्थळ येथे माजी मंत्री रोहिदास पाटील यांना अभिवादन केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.